हां, नमस्कार मैत्रिणींनो, पद्मा किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आम्ही सध्या चूल चुलीवरचे म- प्रकार करायचे ठरवलेलं आहे. तर मी टेरेसवर चूल लावलेली आहे आणि आज आम्हाला चुलीवर पास्ता करायचा आहे. आज मुलांनी फार हट्ट केला की आज आपल्याला नाश्त्याला पास्ता करायचा. ठीक आहे म्हटलं पास्ता करूया, म्हणून मी आता चूल लावलेली आहे. आता कढई ठेवली आहे त्याच्यावर, तीन पळ्या तेल घातलेलं आहे. तिकडे मी पास्ता शिजून आणलेला आहे, मी शिजून आणलेला आहे, छान मीठ घालून तेल घालून असा मऊ शिजून घेतलेला आहे. हे पहा आता आपलं तेल छान तापलेलं आहे. तर सुरुवातीला आपण आलं लसूण ना चिरून घेतलेलं आहे आणि तीन ते चार हिरवी मिरची, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं, हे आता प्रथम आपण ह्याच्यात टाकलेलं आहे. थोडंसं हलवून घेऊया आपण ते, एकसारखं हलवून घ्यायचे. आता ढोबळी टाकूया आपण. शिमला मिरची मी एक पाव किलो घेतलेली आहे उभी चिरून, पातळ चिरायची उभी. कांदा पण उभा चिरून घेतलेला आहे, कांदा पण घालायचा आहे आपल्याला त्याच्यात. चार पाच ते सहा कांदे घातले, कारण मुलांना त्याचा मसाला छान वाटतो खायला ना, म्हणून पाच ते सहा कांदे घेतले आहे. आता ते छान आपण परतून घ्यायचे, त्याला जास्त शिजवायचं नाही, अर्धवट कच्चं असं परतून घ्यायचे छान, त्याला एकसारखं हलवायचे. हां, हे पहा आता थोडासा परतलाय कांदा. आता कांद्यामध्ये थोडंसं आपण मीठ घालूया, म्हणजे तो आणखी थोडासा परतून निघेल. चवीपुरतं मीठ घालायचे. वास वास छान आला, लसूण आलं आणि शिमला मिरची त्याचा वास फार छान येतोय. आणि आपण चुलीवर करतोय म्हटल्यानंतर प्रश्नच नाही, ह्याच्यात छान चव लागते बघा पास्त्याची. हे पहा आता ह्याला असं छान परतायचं आहे आपल्याला. हे पहा आता आपला कांदा छान अर्धवटच शिजवलाय, शिजवायचा असतो त्याला. आता तो शिजला, आता त्याच्यामध्ये आपण हा पास्ता मसाला आहे तो घालते मी. चार ते पाच पुड्या आणल्या होत्या. आणि पेरी पेरी मसाला तुम्हाला आवडत असेल तर घाला, पण घातला तर फार छान लागतं. तीन ते चार पुड्या आहेत पेरी पेरी मसाल्याच्या. आणि सोया सॉस आहे तो दोन ते तीन चमचे घालायचा, जास्त घालायचं नाही कारण ते खारट लागतो ना आणि आंबट. हां, हे पहा आता हे मसाले परतायचे असे छान. आता टोमॅटो केचप टाकायचं. का हां, चार पाच ते सहा चमचे टोमॅटो केचप टाकलंय, त्याने पण छान वास फार सुंदर येते बघा, वास छान येतोय. आता ह्याच्यामध्ये मेयोनीज घालायचं आपल्याला. एक पुडी आणली होती मेयोनीजची, ती पूर्ण टाकायची ह्याच्यामध्ये. अडीचशे ते तीनशे ग्रॅम आहे पास्ता, त्याला जेवढं लागेल तेवढं टाकलेलं आहे. पहा मेयोनीज पण छान टेस्ट येते. असं एकसारखं हलवायचं आपल्याला आता हे.
हे पहा, हे छान परतले आता. आता ह्याच्यात आपण शिजून घेतलेला पास्ता टाकूया ह्याच्यामध्ये. हा पास्ता अडीचशे ते तीनशे ग्रॅम आहे. छान मऊ शिजवायचं पण पास्त्याला तेल घालून एकदम छान टेस्टी लागतो. हे पहा, आता हे एक सारखं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. हे पहा, आता आपले छान परतून झाले. ह्याच्यावर मी चीज घालते किसलेलं. थोडंसं चीज होतं त्याच्यावर मी थोडंसं टाकलं. चीज जास्त टाकलं की छान लागतं. आता पुन्हा हलवायचं ह्याला. आता हा आपला पास्ता तयार आहे. नका आता हे पहा, हा पास्ता तयार झाला आहे. तुम्ही पण असं करून पहा आणि तुम्हाला आवडलं तर साहेब सबस्क्राईब जरूर करा. आणि हे पहा, आता हे सर्वजण आम्ही बसलेत खायला, बच्चे मंडळी. <laughs> खूपच त्यांना पास्ता खायची इच्छा झाली आणि लाजतेत बघा सगळेजण. छान असे बसले आम्ही टेरेसवरच. हे पहा.